नागपूरच्या रस्त्यांवर आता ट्रॅफिकवर आर्टिफिशियल इंटेलिजन्स ठेवणार लक्ष. शहरातील वाढत्या वाहन संख्येला तांत्रिक आणि स्मार्ट उपाय देण्याकरिता नागपूर महानगरपालिकेने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. I I T M S integrated intelligent traffic management system या प्रकल्पाच्या माध्यमातून नागपूर आता स्मार्ट सिटीच्या दिशेने आणखी एक पाऊल पुढे टाकत आहे. N M C, Nagpur police आणि केल्ट्रॉन लिमिटेडच्या संयुक्त विद्यमान आधुनिक ट्रॅफिक यंत्रणा सध्या नागपूरमध्ये प्रभावीपणे राबवली जात आहे.
नागपूर शहरातील वाहतुकीची कोंडी, नियमभंग आणि अपघात यांवर आता स्मार्ट उपाय करण्यात आला आहे. I I T M S म्हणजेच Integrated Intelligent Traffic Management System हा आधुनिक आणि डिजिटल प्रकल्प सध्या शहरात कार्यान्वित होत आहे. या प्रकल्पाअंतर्गत शहरातील जुन्या ट्रॅफिक सिग्नल्सचे सिस्टम इंटिग्रेटेड व आधुनिकीकरण सुरू आहे. काही ठिकाणी सिग्नल पूर्णपणे बदलण्यात आले आहेत, काही ठिकाणी सिग्नल्स अपग्रेड करून ए I based सिस्टमशी लिंक करण्यात आले आहेत. या प्रणालीद्वारे रेड सिग्नल जंप करणे, हेल्मेटशिवाय दुचाकी चालवणे, चुकीच्या दिशेने वाहन चालवणे हे सर्व प्रकार ऑटोमॅटिक डिटेक्शनद्वारे ओळखले जाणार आहेत. या व्यतिरिक्त शहरातील चोवीस महत्त्वाच्या रस्त्यांवर स्पीड व्हायोलेशनवर लक्ष ठेवण्यासाठी रडार टेक्नॉलॉजी बसवण्यात आली आहे. आजपर्यंत ट्रॅफिक नियंत्रणासाठी पोलीस आणि सीओ कंट्रोल रूमवर अवलंबून राहावे लागत होते. मात्र आता ए आयच्या मदतीने हे कार्य अधिक प्रभावी, जलद आणि अचूक होणार आहे. या संदर्भात एसीपी माधुरी बाविस्कर यांनी सिटी न्यूजशी बोलताना सांगितले की हा प्रकल्प नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी अत्यंत महत्त्वाचा असून नागपूरच्या ट्रॅफिकमध्ये लवकरच मोठे सकारात्मक बदल दिसून येतील.
I I T M S Integrated Intelligent Traffic Management System इस सिस्टम का नाम है. एन एम सी उन्होंने पूरा ये प्रोजेक्ट शुरू किया है N M C commissioner sir ने, और केल्ट्रॉन लिमिटेड इस कंपनी को इसका प्रोजेक्ट गया है और उनकी तरफ से पूरा सिग्नल अपग्रेडेशन और ये सिस्टम इंटीग्रेशन चालू है. तो इसके तहत हमारे जो एग्जिस्टिंग सिग्नल है वो मॉडिफाई हो रहा है, कुछ जगह पूरे पूरे चेंज किए गए हैं और उसके तहत जो मेजर ट्रैफिक वायलेशन है, जैसे रेड रेड सिग्नल जंपिंग है, विदाउट हेलमेट है, रॉन्ग साइड ड्राइविंग है, ये मेजर जो वायलेशन है वो डिटेक्ट होने चाले हो होने हो गए. और जो चौबीस हमारे मेजर पैचेस हमने सिलेक्ट किए हैं वहाँ हम स्पीड वायलेशन भी डिटेक्ट उस रडार से होने वाले हैं. तो एग्जिस्ट मतलब हमारे जो ऑलरेडी हम कर रहे हैं उसमें सी ओ सी अभी हमारे लोग ट्रैफिक कॉप्स लगा के अभी कर ही रहे, लेकिन with the help of artificial intelligence वो अभी और इजी होगा.
नागपूरच्या रस्त्यांवर आता यंत्रणा, तंत्रज्ञान आणि कृत्रिम बुद्धिमत्तेचा मेळ बसला आहे. I I T M S प्रकल्प फक्त ट्रॅफिक नियंत्रणासाठीच नाही, तर शहरातील नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे.